व्हिडिओ नंबर 11. चला तर पाहूया आणि समजून घेऊया. आजचा विषय काय पाहूया मित्रांनो. डायबिटीज आहे म्हणून साखरेऐवजी गुळ खाताय, मग हे वाचा आणि खबरदारी घ्या. काय ते बघूया. भारतात मधुमेहग्रस्त रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. मधुमेह एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. शरीरात इन्शुलिनच्या कमतरतेमुळे मधुमेह होतो. शरीरातील साखरेची पातळी अनियमितपणे वाढणे देखील घातक ठरू शकते. मधुमेह निदान झाल्यावर आपण डाएट अधिक लक्ष देऊ लागतो. डाएटवर अधिक लक्ष देऊ लागतो. व्यायाम आणि डाएट फॉलो केल्याने रक्तातील साखर नियंत्रित राहते. पण कधीकधी गोड साखर खाण्याची इच्छा होतेच. साखरऐवजी लोक गूळ खाण्यास प्राधान्य देतात. पण मधुमेहग्रस्त रुग्णांनी गूळ खावा का? साखरेचा गूळ हा चांगला पर्याय आहे, पण मधुमेहाच्या रुग्णासाठी तो चांगला आहे का? बघूया मित्रांनो काय ते. गूळ पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे. तेव्हा गुळाची निर्मिती होते तेव्हा त्यातील पौष्टिक घटक नष्ट होत नाहीत, ज्यामुळे गूळ खाण्याचा सल्ला मिळतो. पण मधुमेहग्रस्त रुग्णांसाठी गूळ फायदेशीर ठरते आहे का? गूळ हा आरोग्यदायी पर्याय मानला जातो, पण त्याच्या अतिसेवनामुळे रक्तातील साखर वाढू शकते. मुळात गुळामध्ये कॅल्शियम, लोह, जस्त, मॅग्नेशियम, पोटॅशियम, तांबे आणि फॉस्फरस यासारखे अनेक पौष्टिक घटक असतात. मात्र ते मधुमेहग्रस्त रुग्णांसाठी योग्य नाही. अरे बापरे. या ग्लायसेमिक इंडेक्स, गुळाचा ग्लायसेमिक इंडेक्स 84.4 आहे, म्हणजे यात साखरेचं प्रमाण जास्त आहे. अशा स्थितीत गुळाचे अतिरेक सेवनाने रक्तातील साखरेचे प्रमाण वाढू शकते. गुळाव्यतिरिक्त गोड पदार्थ खाणे टाळा. जर आपण मधुमेहग्रस्त असाल तर फक्त गूळ नसून गोड पदार्थ खाणंही टाळायला हवे. जास्त गोड फळे, मिठाई, फ्राईड पदार्थ खाणंही टाळायला हवे. जास्त प्रमाणात गोड पदार्थ वा साखरेचे प्रमाण जास्त असलेल्या अशा पदार्थाचे सेवन करू नका. यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते.
पुढे बघूया मित्रांनो, साखरेचे प्रमाण जास्त. गुळामध्ये सुमारे 65 ते 85% सुक्रोज असते, जे जवळजवळ पांढऱ्या साखरे इतके असते. जर मधुमेहग्रस्त रुग्ण गुळाचे अतिप्रमाणात सेवन करत असतील तर रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. त्यामुळे डायबिटीस असेल तर गूळसुद्धा वर्ज्य करायला हवा. आणि एक छोटीशी टीप आहे मित्रांनो, बघूया. योग्य आहार देईल थायरॉईडपासून सुटका, काय ते बघूया. आजार टाळण्यासाठी काय खावे? सफरचंद खाणं हायपरथायरॉइडिझम समस्येत फायदेशीर मानलं जातं, कारण सफरचंद फायबर आणि क जीवनसत्वाचं प्रमाण जास्त असतं. Very good. Berry गटातील फळ खावीत. स्ट्रॉबेरी खाण्याचा सल्ला दिला जातो. बेरी आणि स्ट्रॉबेरी फळांमध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर असतं, त्याचा फायदा थायरॉइड ग्रंथीला होतो. Very good. संत्री खाव्यात. संत्र्यामध्ये क जीवनसत्व असतं. हायपोथायरॉइडिझम समस्येत वजन कमी करण्यासाठी संत्री उपयुक्त ठरतात. Very good. अननसात क जीवनसत्व असते, त्यामुळे अननस अवश्य खा. आहाराची पथ्य पाळल्यास थायरॉईडमध्ये वजन नियंत्रित ठेवणे शक्य होते. Very good. थायरॉईडची समस्या असेल तर सोयाबीन, कोबी, broccoli, paneer, butter, junk food, coffee यांचे आहारातील प्रमाण कमी करा. Very good. नियमित तपासणी करून डॉक्टरांच्या सल्ल्याने आहार, औषधे घ्यावीत. जर आहार व्यवस्थित केला तर थायरॉईडपासून नक्की सुटका होऊ शकते. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.